आदिवासी कोळी समाजाचे प्रश्न मंत्रालय व शासन दरबारी मांडणार. दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी दिला आदिवासी कोळी समाजाच्या आंदोलनास पाठिंबा. राज्यातील आदिवासी कोळी समाजाला अनुसूचित जमाती वैधता प्रमाणपत्र तात्काळ मिळावे यासाठी जिल्हा परिषद सोलापूर येथील पूनम गेट येथे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. सदरील आंदोलनास दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी पाठिंबा दिला आहे. यावेळी सोमनाथ वैद्य यांनी आदिवासी बांधवाचे प्रश्न मंत्रालय व शासन दरबारी मांडून लवकरात लवकर राज्यातील आदिवासी कोळी महादेव, मल्हार, टोकरे, ढोर कोळी यांच्या जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीसाठी होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवणार असल्याचे बोलताना सांगितले. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी आंदोलनकर्त्यांच्या भोजनाची सोय केल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी सिद्धार्थ कोळी, भारती कोळी, अरुण लोणारी, सूरज खडाखडे, अभिमान घंटे, सुदाम होनकांबडे, बाबासाहेब सोनवणे, राम शिंदे, तात्यासाहेब भंडारे, जगदेव कोळी, शंकर कोळी यांच्यासह सकल कोळी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.